प्रभाग क्रमांक 24मध्ये आहोत आपण. कसबा मतदारसंघ येतो, क्लीन हॉस्पिटल येतो आणि कमला नेहरू.
कमला नेहरू.
या भागात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि इतर पक्षांचे उमेदवार उभे आहेत, तर तुम्हाला कोण माहिती आहे?
गणेश वर्सेस गणेश, म्हणजे गणेश नवथेरे आणि गणेश बिडकर हे माहिती आहेत फक्त आत्ता सध्या. पण आत्ताची लढाई खरी आहे ती गणेश नवथेरे आणि गणेश बिडकर बरोबर आहे. आणि आत्ता आम्हाला जे करायचे तेच आम्ही करून दाखवणार. आम्ही जो तळागाळातला नेता आहे, म्हणजे तो फक्त माणूस बघतो, पक्ष बघत नाही तो माणूस. आज त्या माणसानी म्हणजे घरोघरी जाऊन फार लोकांची, तळागाळातली लोकांची कामं केलेली आहेत त्यांनी. आणि त्यांनी माणूस बघितलाय, पक्ष बघितला नाही. आज तुम्ही त्यांना कधीही रात्री अपरात्री कधीही फोन केला तरी तो माणूस आपल्या हाकेला जाणणारा माणूस आहे. तसा गणेश बिडकर नाही तो. आम्ही त्याला पक्ष पण बघणार नाही. मी डायरेक्ट बोलते, गणेश बिडकर नाही, तो खूप रुडली माणूस आहे. तो फक्त मेन माणसांनाच देतो, खालच्या माणसांना किंमत देत नाही. एवढं तर आम्हाला माहिती. आणि आम्ही फक्त गणेश नवथेरेंनाच हे करणार आहे. आणि हे गणेश वर्सेस गणेशच होणार आहे. आणि असं पण होणार आहे, घड्याळ बीजेपी.